नमस्कार, अयोध्या's किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण चिकन सूप बनवणार आहोत, तर लगेच सुरुवात करूया. मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन वेळा. त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. एक चमचा हळद टाकायची. हळद मीठ असं मिक्स करून घेऊया चिकनला. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. दोन कांदे मी कापून घेतलेत ते टाकून घेऊया. कांदा थोडा लालसर झाला की चिकन टाकून घ्यायचं. सगळं चिकन टाकून घ्यायचं असं मस्त. चिकन चांगलं परतून घेऊया हळद, तेल आणि मिठामध्ये. असं खालीवर करून चांगलं परतून घ्यायचं चिकनला. दोन मोठे चमचे धनेची पावडर घेतली. धनेच्या पावडरने खूप छान चव येते चिकन सूपला. धनेची पावडर छान मिक्स करून घेऊया चिकनला. चिकन परतून झाल्यावर ताटात पाणी ठेवायचं गरम. गरम पाणी झालेलं चिकनमध्ये टाकून घेऊया. पंधरा वीस मिनटं पाणीवरती ठेवून मी चिकन शिजवून घेतले चांगलं. आपण बघूया शिजलंय का ते. चिकन शिजलंय का बघूया आपण. चांगलं शिजलंय चिकन आपलं. चिकन सूप आपलं तयार आहे. भाताबरोबर खा किंवा असं सुद्धा आपण पिऊ शकता. लहान मुलांना भाताबरोबर खूप छान लागतं, चविष्ट बनतं हे असं चिकन सूप. हे चिकन सूप सर्दीसाठी एकदम चांगलं आहे. एकदम सोपी चिकन सूपची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.